तर सर्वांना जय शिवराय भावांनो. तर आपले ब्लॉग पुण्यातच चालू करायचा होता, पण काय कारणामुळे आपण आपल्या गावी आले चालू केला, म्हणजेच लातूरला,
खोट खोट बोलायचं नाही.
मुरुडला हो. तर आता आपले सगळे मित्र मित्र आलेले आहेत. आता आपल्या इथून ब्लॉग चालू होईल. धाराशिव, तुळजापूर सगळीकडे फिरायचं. तुम्ही फक्त शेवटपर्यंत ब्लॉग बघायचं काम करायचं. आता चला
घेतली गाडी.
तर बावी नवर देव गाठ पडलेले आहेत आम्हाला.
वा, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
बावी नवर देव
काय काढू दे ना.
भावी नवरदेव.
काढ.
हे आमचे कार्यकर्ते काय आपले
नाव घे नीट.
काय म्हणतात ते सगळ्या सिस्टीमचा मालक,
नीट नाव घे, नीट नाव घे.
अध्यक्ष आहे ती.
हा, नीट नाव घे, दुसरं घेऊन.
अध्यक्ष.
संचालक संचालक.
आता धाराशिवून मग डायरेक्ट तुळजापूरला जायचे. तर काल तुम्ही बघितलं, फिरला वगैरे, मित्र आलते वगैरे, लातूरून वगैरे मित्र आलते. लई दिवसांना भेट वगैरे झाली, कॉलेजचे वगैरे फ्रेंड होते. तर मस्तपैकी दोघं आम्ही तिघं, मी आधी गणेश, थेट धाराशिवला, धाराशिवून थेट तुळजापूरला जाणार आहोत. एक मस्तपैकी आता मित्र यायला, मित्राची वाट बघायलो, तो आला की निघाले. हा तर आलेला आहे इथं भडकाव, याचा काही विषय नाही.
काय अक्षय भडकाव.
आम्ही दोघे भडकाऊ.
गजब बेइज्जती है.
तर आम्ही लगेच गावाच्या बाहेर पडला, गावाच्या बाहेर पडला की सणा पिरेरी करीतच निघाला. कुठं थांबला ना काय नाही. चला अजून सांगतो तुम्हाला काय काय कुठं कुठं थांबणार आहे.
मैं कुछ भी कर लूं, तुम कभी मुझसे मोहब्बत नहीं करना चाहती, और तुम कुछ भी कर लो, मैं कभी तुमसे नफरत नहीं कर सकता.
तुम जीत गए हम हारे. हो.
ज्यांचं ज्यांचं ब्रेकअप झालंय ते तर पिक्चर बघितल्याशिवाय राहतच नाही. खास करून मीच आहे तो पिक्चर बघावंच लागतं. व्हिडिओ बघत बघत कधी रेल्वेचं गेट आलं समजलंच नाही. मग काय थांबलो रेल्वे बघायला, हां विषयच नाही. तर आता आम्ही इथं तेरच्या नदीपाशी थांबलो, लोकेशनला शूट वगैरे केलं थोडंसं. आता ह्याच्या पुढे आम्ही धाराशिव, धाराशिवून डायरेक्ट तुळजापूर. तुम्हाला पूर्ण दाखवतो, मंदिरात वगैरे गेलेलं सगळं दाखवतो. शेवटपर्यंत ब्लॉग बघा. मी पुण्याला जाऊस तर ब्लॉग ठेवणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत राहा फक्त. Bye bye. हे आमचा खपंग कशी आहे नदी, कशी आहे? हे आमच्या तेरची नदी. लांबून दर्शन घेता होता, उशीर व्हायलाय. ही आपली गाडी, हे ड्रायव्हर, हे बॉडीगार्ड. चलो
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
पेट्रोल को तो इतना लाइन खड़ा है ना भाई, पूछो ही मत, बहुत लाइन है इधर. आदि महाराज की जय. तेरचा पेट्रोल पंप. हे आमचा बॉडीगार्ड कसा आहे, आज त्याचा ड्रेस धुवाय टाकलाय, ड्रायव्हरचा ड्रेस धुवाय टाकलाय.
नाही, आज हे आहे सिव्हिल ड्रेसवर आहे. आज सिव्हिल ड्रेसवर आहे आमचा बडीगार्ड.
पाठीवर. तर आता सध्या पाऊस आलेला आहे तुळजापूरमध्ये. आलेला डायरेक्ट पाऊस लागला, आम्हाला काहीच नाही लागलं. आता मध्ये पाऊस दाखवतो.
मोबाईलवर पाणी पडायला.
कसं आहे आपली गड्डी. चला
मंदिराकडे जायचा रस्ता बघ.
हा लगेच पाऊस आलेला आहे. आता लगेच उजळला पाऊस, पाऊस गेला की लगेच निघाला, सुट्टीच नाही. जिंगल वेल जिंगल वेल.
मोबाईल घेऊन एखादं
एवढी भयंकर गर्दी आहे ना, गाडी थोडी सुद्धा मध्ये घेता आली नाही, त्यामुळे बाहेरच लावली गाडी. आणि आता चालत चालत जातो, बघतो आम्ही गर्दी किती आहे पुढे. तर मला असं वाटतं गर्दी भयानक आहे. चला, एवढी भयंकर गर्दी आहे ना मध्ये भावानो, पण कसं बसं दर्शन झालं. दर्शन झालं झालं आम्ही बाहेर यायला निघालो.
आधी त्याचे पण सरकून.
तर खप्पांचा चप्पल गेलेला आहे, तर दक्षता राहू द्या, जर पुढल्या वेळेस आला तर शंभर रुपये जाऊ द्या, पण चप्पल व्यवस्थित ठेवा. खपांगचा गेलेला आहे चप्पल, म्हणून ह्यांना ह्यांना दुसऱ्याचा चप्पल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हो का, हो का, हो का, हो का, चप्पल बघा दुसऱ्याचा ताणलेला. हो का? आपण ही तोंडाचं.
अगं रानटी कसा खातो लगेच बकासूर, आमा बकासूर आपलं निवांत.
तर काही पोटभर जेवण करून घ्या. रस्ता खूप लांब आहे जाताना, त्याच्यामुळे मला थोडं खाऊन घ्यावं.
सबसे कातील गौतमी पाटील.
बल्लाड. तुळजापूरला जाताना आम्हाला रस्त्याला लागलं भाग्यश्री. नाद करते काय, यावंच लागतंय हॉटेल. मग काय आम्ही शिरलो मध्ये, चला म्हणलं बघू मालक भेटले तर ठीकच, नाही भेटले तर निघाले. मग इकडं तिकडं इकडं तिकडं बघत शिरलो मध्ये, पण काय आम्हाला एक जण म्हणलं की नाहीत आले अजून. मग काय आम्ही निघालो पुढल्या दौऱ्याला. थोडंसं बघितलं हॉटेल भेटेल कसं काय आहे. कस्टमर तर मोकार होते, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणलं की हॉटेल भाग्यश्री. अगं माय, नादच करायचं नाही. सोशल मीडियाची ताकद खूप कराय भावांनो. कशी आहे गर्दी बिर्दी, नादच नाही करायचं. तुम्ही म्हणसाल नाही तर आपण खायला चाला, आपण खात नाही, प्युअर व्हेज माणूस हो आपण, तसलं नाही. हम्म. Dharashiv bus stand. Bye bye.
माँ खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा. मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ.
मग काय चहा घ्यायला थांबलो थोड्या वेळ, तर चहा घेतला निघालो. आपल्याला हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर बी वाटत दिसलं होतं, पण आपण थांबला का नाही, आपल्याला लवकर जायचं होतं म्हणून निघालो आपण. कसं आहे दांडगा विषय. हां, आधी महाराजांना लागलं गावात गेल्या गेल्या काम, बसला भाऊ कलर देत. म्हणलं आता आपण निघावं लागते, म्हणलं आपल्याला जायचं बी होतं सकाळ सकाळी लवकर पुण्याला. थोडंसं त्याला हाय बाय केलं. काय करतो आद्या?
कलर मारायचं.
ना कॉन्ट्रॅक्ट घेतलंय कलरचं.
कॉन्ट्रॅक्ट नाही दुकान आपला.
आपला लुक कसा दिसते तुम्ही फक्त सांगा. ते असे माणसं गाठ पडते आम्हाला. चोर चोर. कसा झाला ब्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर बी काय चुकीचं झालं असेल तर सांभाळून घ्या भावांनो. तर पुढला ब्लॉग ह्याच्यापेक्षा आपण खतरनाक आणू. चलो मिलते हैं अगले ब्लॉग में.